देऊळगाव गाडा येथील संदिप कोकरे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. देऊळगाव गाडा, तालुका दौंड येथील संदीप आनंद कोकरे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या एम पी एस सी police उपनिरीक्षक पदावर निवड झाल्याबद्दल देऊळगाव गाडा पंचक्रोशातील ग्रामस्थांच्या वतीने संदीपचा नागरिकांनी चौफुला या ठिकाणी सत्कार समारंभ करण्यात आला.
यांच्यासोबत अभ्यास केलेले, यांच्यासोबतच हॉलमध्ये व्यवस्था आहे. देऊळगाव गाडा ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ देऊळगाव गाडा.
प्रेरणादायी कार्य घडो. आज नवीन पिढीसाठी खरंच या कुटुंबा.
व्हाईस चेअरमन नामदेव नाना बारवकर तसेच.
यानंतर कोकरे परिवाराच्या वतीने कोकरे परिवाराचे ज्येष्ठ मार्गदर्शक.
आज या ठिकाणी आमचे कोकरे कुटुंबातले एक अ, तडकबन आमचा पुतण्या संदीप आनंदा कोकरे आज यांची आपल्या एम पी एस सी परीक्षा पास होऊन त्यांची जे पी एस आय पदी निवड झाली, त्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आज आपल्या चौफुले या ठिकाणी दत्त गार्डन या ठिकाणी आज त्यांचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या कार्यक्रमाला विविध गावचे आणि पुढारी अधिकारी, आपल्या भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन नामदेव नाना बारवकर, तसेच आमचे सहकारी डी डी बारवकर, तसेच आमच्या नावरे ग्रामपंचायतीचं गोरखरावजी तांबे, अरुणरावजी तांबे, आनंदराव तांबे ही जी सगळी पाहुणे मंडळी आमच्या या कार्यक्रमास उपस्थित राहिला, ह्याबद्दल मी या पाहुण्यांचं सरसे असं स्वागत करतो. आणि आमच्या कोकरे कुटुंबातील एक तरुण मुलांनी आज आम्ही चार भाऊ मेंढपाळ व्यवसाय करता करता शेवटी शेती व्यवसायाकडे वळलो आणि शेती व्यवसाय करत असताना आमच्या एक कुटुंबातील एक ही मुलं आम्ही शेती करत असताना ह्या तीन भावांची मुलं जी आपल्याकडं शिकण्यासाठी आज या ठिकाणी देऊळगाव परिसरातील आमची शेती व्यवसाय चालू असताना ही मुलं पहिली त्याच पदाधिकारी ह्या आमच्या चारी भावांच्या सहकार्यामधून आमच्या आईवडिलाच्या पुण्यानी आज या देऊळगाव परिसरातील आमच्या एक कोकरे कुटुंबामध्ये जे आमच्या मुलांनी आमच्या कोकरे कुटुंबाचंच नव्हे तर आपल्या देऊळगाव गावाचे सुद्धा आज आपल्या दौंड तालुक्यामध्ये जे नाव उंचावलं ह्याबद्दल मी माझ्या कोकरे कुटुंबाच्या वतीनं येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करतो आणि मुलांच्या पुढच्या त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी पुन्हा त्यांना एकदा शुभेच्छा देतो. आणि माझ्यानंतर आमच्या नावरे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य गोरखराव तांबे हे आपल्याला मनोगत करतील.
आज या ठिकाणी संदीपजी कोकरे यांचा सत्कार समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व देऊळगाव गाडाचे ग्रामस्थ, पै पाहुणे, आप्तेष्ट सर्वजण या संदीपच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर संदीपचा जीवनपट जर पाहिला तर फार कष्टातून संदीपने या पदाला गवसणी घातलेली आहे. संदीपचे आईवडील मेंढपाळ व्यवसाय करणारे ही दोन्ही उभा आहेत. संदीपच्या शिक्षणासाठी त्यांनी खूप अशी पाठबळ संदीपला त्या ठिकाणी दिलेलं आहे. संदीपचे चुलते मारुतीराव कोकरे असतील, त्याचे भाऊ ना उमेशजी कोकरे असतील, त्याची भाऊजाई असेल, आई वडील संपूर्ण कुटुंबाने संदीपला एक चांगल्या प्रकारची साथ दिली. संदीपला तसं पाहिलं तर दोन ते तीन वेळा या पदाने हुलकावणी दिली होती, परंतु शेवटी त्याने एक जिद्दीने आणि चिकाटीने हे पद एक चांगल्या पद्धतीने गवसणी घालून या ठिकाणी स्वतःला मिळवून घेतलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा हा संदीप अतिशय फार कष्टानं आणि जिद्दीने हे चिकाटीने मिळवलेलं त्याचं पद आहे. पोलीस उपनिरीक्षक पद म्हणजे फार मोठं पद आहे आणि त्यांनी त्याच्या कार्यकाळामध्ये चांगलं इथून पुढं सुद्धा एक चांगलं काम करावा, गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी चांगल्या पद्धतीने काम करावा. कुटुंबाने सुद्धा, नातेवाईकांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं त्याला सहकार्य केलेलं आहे. संदीपचे जे मित्रमंडळी आहेत त्यांनी सुद्धा त्याला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केलेलं आहे आणि असा एक चांगला मेंढपाळ व्यावसायिकचा मुलगा या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षकपदी त्याची चांगल्या पद्धतीने एक निवड झालेली आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी एक चांगलं काम त्याच्या आयुष्यामध्ये करावं ही मी विनंती करतो.
आमचा बाचा संदीप आनंदा कोकरे यांनी काल नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या आयोगामधून पी एस आय पदवी मिळवली आणि आज त्याचा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. संदीपचे आई वडील एकदम अशिक्षित, आपला पारंपरिक व्यवसाय मेंढपाळ व्यवसाय करत असताना आपल्या मुलाला शिक्षण देण्याचं त्यांनी काम केलं. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे त्याचा भाऊ उमेश यांनीही त्याला खूप घरामधून प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि या <clears throat> ज ज यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे घवघवीत यश असे मिळवलेलं आहे. संदीपचं तसं जर पाहिलं तर शिक्षण आमच्या नावरे गावामध्ये त्यांच्या मामाच्या घरी झालेलं आहे. त्यांनी मल्लिकार्जुन विद्यालय दहावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. त्या ठिकाणी त्याला मग आमचे मल्लिकार्जुन विद्यालयाचे सर्व शिक्षक असेल यांचं मार्गदर्शन घडवलं. आणि खास मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो तर संदीपला संस्कार देण्याचं काम त्यांची आजी असेल कृष्णाबाई तांबे असतील, आमची त्याची मामी बायडा बायडाई असेल आणि मामा संजय तांबे, आज ते संदीपचं कौतुक पाहायला हयात नाही आहे, पण या मंडळींनी त्याला खूप मोठा त्या ठिकाणी संस्कार आणि घडवण्याचं काम केलेलं आहे. त्याला आमच्या जसा कोकरे कुटुंबियांना आणि देऊळगाव गाड्यामध्ये सर्वांनाच आज आनंद झालेला आहे, तसाच आम्हाला नाहोरा आणि तांबे परिवार, नाहोरा ग्रामस्थाला आणि तांबे परिवारालाही त्याचा खूप मोठा अभिमान आणि आनंद झालेला आहे. आणि हे सर्व <clears throat> करत असताना त्यांचे चुलते असतील, देऊळगावचे माजी सरपंच मारुतीनाना कोकरे असतील, मग त्यांचे बाकी दुसरे चुलते असतील रामभाऊ कोकरे असतील, लक्ष्मण कोकरे असतील, यांनीही या सर्व याच्यामध्ये त्यांना मुलं ही मुलं घडवण्याचं, शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्वांच्या कष्टाचं आज संदीपनी तसं पाहिलं तर सर्वांच्या घेतलेल्या मेहनतीचं या ठिकाणी म्हणजे आज सर्वांचंच पारणं फेडलेलं आहे. मी संदीपला त्याच्या पुढील न ज्या शासकीय नोकरीच्या साठी त्याच्या पुढील का कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वात ला आमच्या कुटुंबातील सर्वात लहान भाऊ संदीप आनंदा कोकरे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे. आमच्या सगळ्या कोकरे कुटुंबाच्या वतीने यांनी आमच्या सर्व कोकरे घराण्याची मान उंचवलेली आहे. स्व कष्टाने जिद्दीने अभ्यास करून याने एम पी एस सी परीक्षेत यश घणघणीत यश मिळवलेले आहे. आमच्या कोकरे कुटुंबियाच्या वतीने मी आमच्या लहान भाऊ संदीप याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संदीप चांगुनाबाई आनंदा कोकरे, त्याच माझे आत्ता नुकतीच पोलीस उपनिरीक्षक या पदावर निवड झालेली आहे. दोन हजार बावीसच्या जाहिरातीमधून आत्ता गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी माझा निकाल लागलेला आहे आणि मला पी एस आय हे पद मिळालेलं आहे. तर माझा पुढील विद्यार्थी असतील किंवा पुढील जे नवीन येणारी मुलं असतील त्यांच्यासाठी हाच संदेश राहील की त्यांनी जिद्द, चिकाटी आणि संयम न सोडता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम सोडायचा नाही. एक दोन वेळेस अपयश आले तरी यश हुलकावणी हे देत असतं, पण अपयश ही यशाची पायरी समजून वेळोवेळी पुढील पायरीकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि अभ्यास करत असताना त्यांनी मागील पेपर असतील यांचं व्यवस्थित ॲनालिसिस करून आपल्या पुढील अभ्यासाचा अ, मार्गक्रमण केलं पाहिजे आणि अ, समाजातून जे काही लोक असतील ते आपल्याला वेळोवेळी अ, नकारात्मक गोष्टी सांगत असतात, त्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या अ, पदाकडे किंवा जे टार्गेट असतील, गोल आहे, त्या गोलकडे फोकस करून अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा नवीन तितक्याच उमेदीने अ, उभं राहून हे अ, यश संपादन केलं पाहिजे.